माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी माजी आमदार स्वर्गीय सिद्धरामप्पा पाटील यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं.
अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानं अक्कलकोट तालुक्यात शोककळा पसरली असून अनेक राजकीय नेत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी सोमवारी पाटील कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलं. यावेळी त्यांनी माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी शिवानंद पाटील, संजीव पाटील, दिलीप पाटील, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, चेतन पाटील, आनंद पाटील यांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सिद्धरामप्पा पाटील यांचे माझ्यासोबत अनेक वर्षांपासून संबंध होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचं काम केलं. निवडणूक असेल तर कोणालाही न फसवता आपल्याला वाटेल ती स्पष्ट भूमिका घेणारा असा हा नेता असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
सिद्धरामप्पा यांचा मृत्यू झाला त्या दिवशी मी फोनवर बोललो होतो मुलांशी, पण आज मी सोलापुरात आलो. आज तिसरा दिवस, तर सगळी मुलं इथं होती आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. सिद्धरामप्पा आणि मी अनेक निवडणुका आम्ही लढवल्या. एक अतिशय निष्ठावंत अशा प्रकारचा कार्यकर्ता, जे त्यांच्या मनाला जे वाटेल ते तडीला घेऊन जाण्याचं काम त्यांनी आत्तापर्यंत केलं. पण ते कुठे असले तरी त्यांचे माझे संबंध जवळचे होते. आत्ता आत्ता शेवटी प्रणितीच्या इलेक्शनच्या वेळेस मी भेटलो. तुम्ही कशाला काळजी करता साहेब म्हणाले, प्रणिती निवडून येते आणि मी सुद्धा प्रयत्न करतोय म्हणाले ते. आणि त्यामुळं मीही निर्धास्त होतो. त्याने दिलेला शब्द, ते बोलेल तेच करणार आणि नेहमी ते सत्य बोलायचे. आणि इलेक्शनच्या काळामध्ये ते कधी कुणाला फसवत नसत. ते त्यांच्या मनाने जे ठरवलं असेल ना ते करणार. तर असा एक आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवणारा मोठा कार्यकर्ता, आमच्या जिल्ह्याचा प्रमुख नेता आज इथं आमच्यामध्ये नाही आहे. पण त्यांची टोपी आम्ही कोण विसरू शकणार नाही अशा प्रकारचं कर्तृत्व त्यांनी आमच्या सोलापुरात दिलं. त्यांच्या आत्म्याला शांती लाभाव अशा प्रकारची प्रार्थना करतो.
खासदार प्रणिती शिंदे यांनीही यावेळी सिद्धरामप्पा पाटील यांच्या निधनानं अक्कलकोट तालुक्याचं मोठं नुकसान झाल्याचं म्हटलं.